नमस्कार, आज आपण महाराष्ट्र Maharashtra Bhumi news channel. तर आज आपण Maharashtra Bhumi news channel अ, प्रेक्षक वेगवेगळे उद्योग आणि शेतीविषयी माहिती अ, सांगत असतो. तर आज आपण निर्वी एक अ, शेतकरी यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज आपण त्यांच्या रानामध्ये आलेलो आहोत. तर चला, आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, आपलं नाव?
अ, मी संतोष सीताराम लटांबळे, मुक्काम पोस्ट निर्वी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथला रहिवासी आहे.
अ, सर, अ, तुम्ही आता शेती व्यवसाय करत आहात, पण याच्या आधी अ, तुम्ही काही नोकरी करत होता का?
अ, मी घोडगंगा सहकारी साखर कारखान्यामध्ये एक पंचवीस वर्ष मी नोकरी केली, पण नोकरीमध्ये जे बेनिफिट जो मला मिळायचा तो मला अ, शेतीत जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात मिळ मिळतो. त्यामुळं मी नोकरी सोडून देऊन मी शेती करणं पसंत केलं आहे.
म्हणजे तुम्ही जी नोकरी अ, कारखान्यामध्ये जी नोकरी करत होता, म्हणजे त्यातनं जे अ, दोन रुपये तुम्हाला मिळत होते, तर त्यातनं तुमचं घर चालत नव्हतं, पण शेती ह्या व्यवसायामधनं तुमचं घर व्यवस्थित चालत आहे आणि अ, वेळ वगैरे वाचत आहे म्हणायचं.
वेळ भरपूर वाचतो आणि आपल्याला इथं स्वातंत्र्य असतं. आपण आपल्या बुद्धीला चालना देऊन शेती करतो आणि त्याच्यामुळं आपल्याला स्वावलंबी जीवन जगायला हे शेती हा मार्ग एक नंबरचा आहे आणि उत्पन्नाचे सुद्धा सुद्धा इथे चांगल्या प्रकारचे सोर्सेस आहेत. फक्त शेती ही आधुनिक पद्धतीने केली पाहिजे, कारण बरेचसे लोक कांदा करतात, पण त्या कांद्याला आहे ना, कांद्याला अं, त्याचं नियोजन व्यवस्थित करत नाही, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही त्याला.
आता तुम्ही म्हणता की कांदा व्यवस अ, शेतकरी अ, नियोजन वगैरे व्यवस्थित करत नाहीत, तर तुम्ही जेव्हा आता मी बघत आहे, तर हा कांदा तुम्ही किती महिने झाला लावलेला आहे?
अ, हा कांदा माझा तीन साडेतीन महिन्याचा कांदा आहे आणि त्याला पाण्याचे मी अ, हो, चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आहे आणि
अ, तर अ, आता मला कळलं की नेवरी अ, ह्या गावामध्ये थोडस पाण्याची कमतरता आहे. तर तुम्ही जे अ, पाणी या शेतीसाठी कुठनं आणलेलं आहे?
अ, तसं पाहता आमचा निर्वी हा जवळजवळ सत्तर टक्के जे बागायती आणि पंचवीस टक्के जिरायतीमध्ये आमचं गाव मोडतं. आम्ही पंचवीस टक्के जिरायतीमध्ये मोड मोडतो. मी आहे ना, मी अ, चिंचणी धरण इथून जवळजवळ सात किलोमीटरची पाईपलाईन करून इथं पाणी आणलेलं आहे आहे आणि त्याच्या आधारे मी शेती करतो.
आता तुम्ही म्हणता की चिंचोली धरणावरनं तुम्ही इथं पाणी आणलं, पण अ, ते आणताना तुम्हाला काहीतरी अडचणी आल्या असतील की?
अ, चिंचणी धरणाहून अ, पाणी आणताना मला भरपूर अडचणी आल्यात.
जवळजवळ लोकांचे जे असतात ना म- म- वावरातून पाईपलाईन आणणं हे ते सगळ्या अडचणी आल्यात, पण आपण आपल्या थोडं बुद्धी कौशल्याच्या आधारे त्या सॉल्व करून अ, चांगल्या प्रतीचं मला पाणी इथं मिळतं आणि माझी शेती ही चांगल्या प- पद्धतीची आहे. मी कांदा पिकाच्या अगोदर फळबाग माझी होती. अ, जवळजवळ मला संत्रा माझं होतं तर मला तालुका स्तरावरचे तीन चार पुरस्कार संत्र्याला बी मिळाले होते. माझी डाळिंबाची अ, तर म्हणजे नवीन बाग आता माझी लाव लागण करायची, आंब्याची बाग आहे, ऊस बीज हे आहे, ही सगळी पिकं मी शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो. आणि आता बी कांदा माझा एकर दीड एकर म्हणजे काढून गेलाय मार्केटला, त्यामुळं मला पैशाचे बी चांगल्या पद्धतीने इथं फायदा होतो.
आता तुमचा कांदा दीड एकर काढून गेलेला आहे, उभा आहे ह्या प्लॉटमध्ये. तर ह्याच्या आधी तुमचा दीड एकर कांदा गेलेला आहे तुम्ही असं म्हणलेलं आहे. तर अं, ह्या ज्या अं, तुमचा आता जो हा प्लॉट आहे त्याला तुम्ही नैसर्गिक खत वापरता का जैविक खत वापरता?
अं, मी दोन्ही प्रकारची खतं कांद्याला वापरतो, पण कांद्याचं व्यवस्थापन क- कसं असतं, खतं देणे, त्याला पाणी देणे आणि वरून काही फवारण्या असतात, नैसर्गिक खतं असतात किंवा कीटकनाशकाच्या फवारण्या जर व्यवस्थित तुम्ही केलं आणि त्याच्यात जर पाणी बिनी जर तुम्ही व्यवस्थित केलं तर कांद्याचं पीक हे व्यवस्थित येतं. त्याला काय लय खर्च होत नाही, काय नाही काय नाही. फक्त तुम्ही त्या कांद्याला ज्यावेळेस त्याला भूक लागेल त्यावेळेस पाणी देणे आणि त्याला कुठला आजार झाला की त्याच्यावर थोडी ट्रीटमेंट केली की कांद्याचं पीक एक नंबर येतं.
अं, मला तर असं कळलं की तुम्ही गावाचे व्हाईस चेअरमन आहात. तर अं, तुम्ही शेती व्यवसाय बघून अं, गाव पण गावाचा पण विकास करत आहे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, आता राजकारणाची मला समाज का राजकारणापेक्षा समाजकार्य करण्याची मला फार छंद आहे. कारण काय होतं, आपण शेती करतो पण त्याच्यातलं जे आपल्याला उत्पन्न मिळतं हे समाजासाठी एक दोन टक्के जरी आपण दिलं आणि समाजाचं आपण देणं लागतो, त्याच्या दृष्टीने मी ना अ, थोडं राजकारणामध्ये थोडं आहे. माझी मंडळी आदर्श स- सरपंच म्हणजे चालू आता ती स- अडीच वर्ष सरपंच होती आणि आता विद्यमान ग- ग्रामपंचायत सदस्य आहेत. तिला दोन तीन आदर्श सरपंचाचे पुरस्कार मिळाले, कारण आम्ही कोरोनाच्या काळात जी लोकांना जी मदत केली, खरोखर ती मदत आहे ना अगदी वाखाणण्यासारखी आहे. कारण त्यावेळेस आहे ना लोकांचे जे म- मजूर आहेत ना, मजूर वगैरे असे होते ना, त्यांना आहे ना, त्यांना अन्नाची अं, खायलाच अन्न नव्हतं आणि किती कुटुंब अशी होती की त्यांना द- संध्याकाळी त्यांच्या दोन दोन तीन तीन दिवस चुलीच पेटल्या नाही. मग हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी आमचे एक अं, बाचे आहेत रेनिल फाउंडेशन, त्यांच्या वतीने जवळजवळ एक शंभर किट, म्हणजे ज्या किटची किंमत एक हजार रुपये आहे, अशा किटचं वाटप अत्यावश्यक वस्तूचं आम्ही कोरोनाच्या काळात लोकांना वाटप केली. आणि मध्ये आधी जरी एखादा गोरगरीब जनता आहे, कुणाला काय जर कमी पडलं तरी मी त्यांना अगदी स्वखुशीने मदत असं करतो.
अं, आता तुमच्या मिसेस पण अं, मा- माजी सरपंच होते, तर अं, तुमचे घरचे शेतात अ, कामासाठी येतात का गडी ठेवलेला आहेत आपण?
अं, आम्ही ना अं, स्वतः करतो सगळं आणि एक दोन गडी बी आहेत माझ्याकडं, पण आम्ही स्वतः जातीने लक्ष देऊन शेती ही व्यावसायिक पद्धतीने कशी करता येईल याकडे आमचा जास्त कल असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला आहे ना उत्पन्न. कोण म्हणतं शेती तोट्यात आहे, तोट्यात शेती नसती. जर तुम्ही स्वतः केलं, स्वतः व्यवस्थित जर नियोजन केलं तर शेती ही निश्चितच फायद्याची आहे.
अ, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. आज आपण महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने अ, शेतकरी यांना भेटण्यासाठी आज आपण अ, निर्वी गावामध्ये आलेलो आहोत. तर अ, धन्यवाद. अ, साप्ताहिक Maharashtrachi Bhumi विशेष प्रतिनिधी आदित्य बारवकर सह कॅमेरामॅन आदित्य जामकर.